आपल्या कोकणातील जमिनी विकू नका, कोकणातील जमिनी वाचवा असं वारंवार आपल्या कानावर हल्ली ऐकू येत आहे आणि याचं कारणही तसंच आहे. आपल्या कोकणातील सत्तर ते ऐंशी टक्के माणसं मुंबई पुण्यासारख्या शहरात स्थायिक झालेली आहेत. गावं ओसाड पडली आहेत. गावांसोबत पूर्वीच्या काही ज्या आपल्या सुपीक जमिनी होत्या त्यासुद्धा ओसाड पडल्यात आणि याचंच रूपांतर कुठेतरी जमिनी विकण्यांमध्ये आणि इतर गोष्टींमध्ये होत आहे. आपलं जंगल, आपली जमीन हीच आपल्या पूर्वजांची खरी संपत्ती आहे आणि ती कुठेतरी राखली गेलीच पाहिजे आणि त्याचं महत्त्व आत्ताच्या या नवीन पिढीलासुद्धा कळलं पाहिजे. आणि त्याच दृष्टीने आम्ही आमचंसुद्धा पहिलं पाऊल आज टाकतो आहे आणि आजचा व्हिडिओ आपला हा त्याबद्दलचाच असणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी नितेश शशिकांत पलणकर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या सगळ्यांच्या लाडक्या व हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Palankars life. आपण आपल्या गावाला आलो आहोत गोटे खलाटीला आणि ते सुंदर असं मागे दृश्य तुम्हाला दिसतंय, नारळाची झाडं, मागे ही नदी आपली आणि ह्या साईडला आपलं गाव. आणि मी तुम्हाला मगाशी सांगितलं त्याप्रमाणे आपल्या गावाच्या नदीच्या बाजूला आपली छोटीशी जागा आहे, तिथे आपण नारळाची झाडं, माडाची झाडं लावणार आहोत, इतरही काही छोटी मोठी झाडं लावणार आहोत त्या छोट्याशा जागेत. आणि ही जागा गेले काही वर्ष पडीक होती, म्हणजे तिथे कसलीच लागवड नव्हती, नदीच्या आजूबाजूची झाडं तिथे वाढलेली आणि म्हटलं आपणही सुरुवात करूया, आपण तिथे काहीतरी झाडं लावूयात. आपल्या पूर्वजांनी, आपल्या वडीलधाऱ्या माणसांनी ही एवढी जागा जपलेली आहे, ती जपणूक आपण सुद्धा करूयात आणि ती पुढच्या पिढीला देण्याचा प्रयत्न आपल्याकडून करूयात. हे बघा, हीच ती जागा आहे. पुढे मी तुम्हाला जाऊन दाखवतो. ती साफसफाई करण्याचं काम थोडंसं आपण करतोय. आता थोडीशी कामं झालेली आहेत. काल आम्ही थोडंसं काम केलं आणि आज थोडंफार जे काम पेंडिंग आहे ते आम्ही करतोय. आता साफ केलेली जागा आहे. इकडे पूर्ण हे तुम्हाला जे काळं काळं दिसतं हे गवत होतं आणि इथे आपण हे गवत जाळलेलं आहे. आणि पुढे सुद्धा अजून तिकडे जर बघितलं त्या साईडला तर तिथे भरगच्च असं गवत आहे तिकडे पुढे, हे बघा. आणि तुम्ही समोर जी बघताय ती झाडी झालेली आहे नदीच्या बाजूला, कबी बोलतात त्याला. आणि तशीच झाडी आपल्या इथे ह्या साईडला सुद्धा होती, ती आपण साफ केलेली आहे. आणि इथे पुढे रोशनी वहिनी आणि शिवानी वहिनी <clears throat> ते झाडं साफ करण्याचं काम करतायत. ह्या काट्या वगैरे जर तुम्ही बघितलं त्याचे ढिगारे त्यांनी इथे टाकून ठेवलेले आहेत. वहिनी, ह्या कसल्या असतात ग काट्या? रानभेंडीच्या असतात का? मला वाटतं आम्ही मेच्या अगोदर जे सी बीने हे थोडंसं साफ केलेलं, कारण ती कबी वगैरे जी मागे बघताय तुम्ही इथे नदीच्या त्या साईडला, ते हाताने काढणं शक्य नव्हतं, त्यामुळे जे सी बी आणून साफ केलेलं. पण ह्या पावसाळ्यात पाऊस पण यावर्षी लवकर सुरू झाला आणि ह्या पावसाळ्यात ही सगळी झाडी परत वाढलेली आहेत, त्यामुळे आम्ही आता थोडंसं इथे साफसफाई परत करतोय. थोडीफार डबल मेहनत झाली, पण ह्यातूनच आपल्याला काही गोष्टी शिकायला भेटतात. आणि वहिनी पण तिकडे ते बघा साफसफाई करते इथे. इथे आपले शिवानी वहिनी त्या काट्या वगैरे काढते या साईडला. इथे खूप भरगच्च अशी झाडी आहे. बघा इकडे तुम्हाला काही समजणारच नाही. इकडे ह्या साईडला सुद्धा तशीच झाडी होती, ती आम्ही काल साफ केलेली आहे. वहिनी, ही रानभेंडी आपण बोलतो, पण ही खायची वगैरे भेंडी नसते ना अशी?
नाही नाही नाही, हे धागे सुट काढतात, बन बन बोलतात त्याला.
धागे बन काढतात म्हणजे ते काय कुठल्या कामाला येतात,
हा हा, हे गो हा गोयलं बिल म्हणजे फाटी बी वगैरे बांधायसाठी.
पाटी वगैरे बांधण्यासाठी. अच्छा, ते धाग्यासारखं असतात ते ते काढतात, त्याचा उपयोग होतो यासाठी.
हा, तुम्हाला काढून दाखव काय?
हां, एखादा काढून दाखव आम्हाला, चालेल, आम्हाला पण गोष्टी कळतील.
हे बघा, हे बघा असं, हे बघा, हे हे छोटे छोटे बन निघाले ना का ते असं मोठं बनवायचं त्याचं, आणि मग फाटी वगैरे बांधण्यासाठी झालं मोठं.
हां, अच्छा, हे सं हां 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 फाटी वगैरे बांधण्यासाठी त्याचा उपयोग होतो. झालं. अच्छा अच्छा. म्हणजे मित्रांनो, जर बघितलात ना, आपल्या कोकणाला निसर्गाने भरभरून दिलेलं आहे आणि ह्या आपल्या निसर्गात आजूबाजूला एवढ्या गोष्टी आहेत ना की त्याचा आपण इतर बऱ्याच गोष्टींसाठी वापर करू शकतो. आता जसं वहिनीनी सांगितलं तसं हे आता झाडं आहेत, ही पावसाळ्यात उगवली, ती निसर्गानेच दिली आहेत. त्याचा वापर आपण फाटी किंवा गोयलं आपण जे बोलतो, फाट्याचा ढिगारा असतो, तो बांधण्यासाठी वगैरे आपण करू शकतो. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी आहेत जो आपला निसर्ग देत असतो इथे, आणि त्याचा वापर आपण इतर बऱ्याच ठिकाणी बऱ्याच गोष्टींमध्ये आपण करू शकतो. तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत आपल्या शालिनी आत्यांकडे. ॲक्च्युली आईला थोडासा खोकला येतो आहे आणि त्यामुळे आपल्या आत्यांकडे अडुळशाची पानं आहेत, तर तीच पानं आपण घ्यायला आलो आहेत त्यांच्याकडून. ते जर तुम्ही माझ्या मागे बघितलं तर ते आपल्याला ती पानं खुंटून देत आहेत. ॲक्च्युली खोकल्यावरती ते गुणकारी असतं. हे बघा, बरीचशी पानं त्यांनी ही काढलेली आहेत अडुळशाची. खोकल्यासाठी चांगलं असतं ना.
खोकल्यासाठी.
हे बघा मित्रांनो, हे आपल्या आत्यांचं घर आहे. इथे मस्तपैकी अंगण सारवलेलं आहे त्यांनी. त्यांना इथे आपली वीरा शाळेत जाते, अंगणवाडीत धावली ती, ती बघा. आणि इथे मस्त फुलझाडं वगैरे थोडीफार लावलेली आहेत. इथे आपली ही शाळा. हे आपला गावचा सुंदर असा नजारा.
आणि मित्रांनो, आपली रोशनी वहिनी तिथे गवत साफ करते, गवत जमवते. माझ्यामध्ये तिच्या हातात खुरपाण आहे. वहिनी खुरपानच बोलतात ना याला?
हा, खुरपान पातेरी जमवण्यासाठी.
हां हां, पातेरी जमवण्यासाठी म्हणजे पालापाचोळा असेल किंवा असा गवत वगैरे ओढण्यासाठी वगैरे याचा बऱ्यापैकी उपयोग होतो ना.
पाला पाचोळा. हा.
हे बघा, छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण त्या युजफुल आहेत अशा. म्हणजे हाताने गवत उपटत बसण्याच्या छोट्या छोट्या गोष्टीचा आपला शेतकरी बांधव वापर करत असतो त्याच्या शेतीविषयक कामासाठी. अजून बऱ्याच गोष्टी असतात, ही त्यातीलच एक छोटीशी गोष्ट. हे बघा, दोन मिनिटात तिने किती सारा गवत जमवलं आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो केवढं आपण काल पण साफसफाई केली. इकडे हे बघा, हे इकडे सुद्धा आहे. हे बघा, आणि हा सगळ्यात मोठा ढिगारा आपण इकडे टाकलेला आहे. आणि हे गवत किंवा हे जे काटेरी झुडपं वगैरे इतर काही झुडपं आहेत ती आपण साफ केलेली आहेत, ती आता दादा पेटवतोय. हे बघा, आणि कडक ऊन असल्यामुळे ते जरा लवकर पेटत जाईल, हवा लागेल तशी. मित्रांनो, आपण ह्या साईडला सगळं साफ केलेलं आहे जवळजवळ. हे बघा, पूर्ण सपाट क्लीन झालेली आहे पूर्ण जागा, बेनं झालेलं आहे असं आपण बोलतो इकडच्या स्थानिक भाषेत. आणि ह्या साईडला अजून रोशनी वहिनी, प्राजू आणि शिवानी वहिनी वगैरे काम करतायत, गवत साफ करतायत. ॲक्च्युली हे गवत जे आहे ना ते खजनातल्या पाण्यापासून म्हणजे खाऱ्या पाण्यापासून झालेलं हे गवत आहे. हे बघा, हे ह्याला वहिनी काय बोलतात? लोणा बोलतात ना. आणि हे थोडं निघायला अवघड असतं जरा, थोडंसं खाली मुळाशी त्याच्या घाव घालून थोडा जोर लावावा लागतो. ह्या साईडला इथे वहिनी पण आहे आपली, रोशनी वहिनी इकडे, आणि इथे आपली शिवानी वहिनी आहे. हे अजून तिथपर्यंत आपल्याला ते काढायचं आहे, ती जागा साफ करायची आहे. आणि तीच प्रोसेस, तीच कामं आता आपली महिला मंडळ इकडे करतायत तिघीजणी. आणि ह्या साईडला पुढे जे तुम्ही बघताय इथे लांब लांबपर्यंत तुम्हाला ही ओसाड जागा दिसत असेल. वहिनी, इथे पूर्वीच्या काही शेती वगैरे करत असतील ना? मग इथे आता शेती म्हणजे सोडलेल्या किती वर्ष झाली सगळ्यांनी, म्हणजे एक अंदाज दहा वर्षांपासून ही सगळी जागा अशीच ओसाड पडली आणि खूप मोठी आहे, म्हणजे लांब लांबपर्यंत आहे.
इथे पूर्वीच्या काळी पूर्ण म्हणजे शेतं पूर्ण सगळी म्हणजे भात नाचणी या साईडला पण करायचं आहे का?
तो इथे पण शेतीच होती. हम्म.
अच्छा, मग इथे आता मित्रांनो ह्या साईडला आपलं खजन आहे, म्हणजे कांदळवन आहे सावित्री खाडीचं, त्या साईडला पण करायचे का?
तिथे पण होता शेत.
आणि आता सगळ्यांनी शेती सोडल्यामुळे इथे बघा, आता इथे खजनातली झाडं बघा कशी रुजली आहेत. हे गवत रु रुजलं आहे, जे मगाशी मी तुम्हाला सांगितलं तसं लोण बोलतात त्याला. इकडे आपल्या ह्या साईडला सुद्धा रुजलेलं आहे, जे आपण लोणा लोणा बोलतात बरोबर, ते आपण काढतोय.
लोणा.
आपल्या साईडला जे रुजले ते सुद्धा आपण साफ करतोय. म्हणजे बघा, हे एवढ्या जमिनी एवढ्या सगळ्या गोष्टी सोडून आपली माणसं मुंबईला स्थायिक झालेली आहेत, कारण कोकणात आपल्या रोजगार त्या दृष्टीने कमी आहे. त्यामुळे किती मोठ्या जमिनी आहेत, लांब लांबपर्यंत पसरलेल्या. पूर्वीच्या काळी इथे शेती वगैरे सगळ्या गोष्टी इथे होत असायच्या, पण आता हा ओसाड पडलेला आपला हा परिसर.
होती.
तर मित्रांनो, आपण सकाळी कोयतीने हे खजनातलं गवत काढत होतो. आपल्याला खूप वेळ लागत होता, कारण ते गवत ओलं आहे आणि मातीत घट्ट रुजलेलं असतं. त्यामुळे आपण आता दुपारी जेव्हा जेवायला गेलो घरी तेव्हा आपण कुदळा आणि टिकाव आणलेला आहे, तर त्याच्या सहाय्याने आपण आता ते गवत काढतोय. इथे प्राजू कुदळ्याच्या सहाय्याने ते गवत काढण्याचा प्रयत्न करते आहे आणि इथे आपल्या शिवानी वहिनी टिकावच्या सहाय्याने ते गवत काढण्याचा प्रयत्न करतात आहेत. मित्रांनो, हा बघा, हा टिकाव आहे आणि आपल्याला माती खणायला कुठली त्याचा सर्रास उपयोग होतो आणि फटाफट आपल्याला ते खणता येतं. आणि शिवानी वहिनी तेच काम आता सध्या करतायत. हा. हे बघा मित्रांनो, इथे हे गवत आहे. बघा, ही जागा कशी ओसाड दिसल्यासारखी वाटते आणि ही बघा, ही जागा किती मोकळी वाटते. मित्रांनो, आता माझ्या मागे तुम्ही साफ केलेली जागा बघत असाल. इथे पूर्वी खूप म्हणजे रानभेंड्या वगैरे या सगळ्या गोष्टी होत्या आणि आता ती जागा साफ केल्यावर ती किती मस्त दिसते, छान दिसते जागा. आता तिथे थोडंसं गवत अजून बाकी आहे, ते तिथे मागे आपले सगळे वहिनी आणि दादा वगैरे प्राजू वगैरे साफ करतायत. पण ही जागा पहिली किती ओसाड वाटत होती आणि आता ह्या जागेला किती सुंदरता प्राप्त झालेली आपण या सगळ्या गोष्टी केल्यानंतर ते तुम्हाला दिसतच असेल. आपलं हे निसर्गाने समृद्ध संपन्न असं आपलं हे कोकण. मित्रांनो, आपल्याला जवळजवळ चार दिवस लागले ही जागा साफ करायला. आपली जवळजवळ चार माणसं म्हणजे रविदा, रोशनी वहिनी, शिवानी वहिनी आणि प्राजू आणि थोडंफार मी, आम्ही सगळ्यांनी ही जागा साफ केली चार दिवसात. त्याच्यात बरीचशी म्हणजे वेगवेगळी झाडं होती, रानभेंड्या वगैरे, हे गवत होतं खजणातलं, छोट्या छोट्या गोष्टी अशा होत्या.
तर ही जागा आपण साफ केलेली आहे. मित्रांनो, आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहोत की ह्या जागेभोवती आपण जे कंपाऊंड बांधलं ते आपण कसं बांधलं. आता मी हा जो व्हिडिओ शूट करतोय तेव्हा हे कंपाऊंड बांधून झालेलं आहे, पण ते कंपाऊंड कसं बांधलं गेलं, कशी त्याच्याबद्दल मेहनत केली गेली, याबद्दलचा व्हिडिओ लवकरच येईल. तर भेटूया त्या व्हिडिओमध्ये आपण आता. चला बाय.